शेतकरी व लाडक्या बहिणीची घोर फसवणूक. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा राज्य सरकारवर गंभीर आरोप. मुंबई. जनतेने राक्षसी बहुमत देऊन सत्तेवर बसवलेले लोक आता राक्षसाप्रमाणे बोलू लागले आहेत, वागू लागले आहेत. विधानसभा निवडणुकीत कर्जमाफी देऊ असे आश्वासन देऊन महायुतीने राज्यातील शेतकऱ्यांची मते घेऊन सत्ता मिळवली, पण आता 31 मार्च पूर्वी आहे. श्री अजित पवार यांचे कर्जमाफी मिळणार नाही हे विधान शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारे आहे, असा संतप्त महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी विचारला आहे. उल्हासनगर येथे पत्रकारांशी बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ पुढे म्हणाले की, निवडणुकीच्या प्रचारात व जाहीरनाम्यात महायुतीने शेतकऱ्यांना कर्जमाफी तसेच लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, पण आजही लाडक्या बहिणींना 1500 रुपयेच दिले जात आहेत. उलट 10 लाख बहिणींच्या नावांना कात्री लावत लाडकी बहीण योजनेतून बाद केले आहे. शेतकरी कर्जमाफीवर बजेटमध्ये एक शब्दही काढला नाही. ट्रिपल इंजिन सरकारचे नेते मोदी, शहा यांचे सतत गुणगान गात असतात. त्यांनी दिल्लीत जाऊन केंद्र सरकारकडून राज्यासाठी स्पेशल पॅकेज घेऊन यावे, असेही सपकाळ यावेळी बोलताना म्हणाले. मोदी सरकारच्या धोरणांचा समाचार घेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ म्हणाले की, डॉक्टर मनमोहन सिंग सरकारच्या धोरणामुळे देशात मध्यमवर्ग, उच्च मध्यमवर्ग वाढला, पण मोदी सरकारच्या 10 वर्षाच्या काळात या वर्गाचे कंबरडे मोडले आहे. लघु, छोटे व मध्यम उद्योग तर देशोधडीला लागले आहे. नोटबंदी व जीएसटी नंतर या व्यवसायाला अवकळा आली आहे. नोटबंदीमुळे काळा पैसा उघड झाला नाही. वर जेवढ्या नोटा होत्या तेवढ्या आरबीआय मध्ये जमा झाल्या आहेत. पण नोटबंदीमुळे मध्यम व्यवसायास मोडीत निघाला आहे. उल्हासनगर सारख्या शहरातही या उद्योग व्यवसायावर संकट आले आहे. लोकशाहीमध्ये समता आणि सामाजिक न्यायाची मूल्ये आहेत. मोदी सरकारमध्ये श्रीमंत अधिक श्रीमंत तर गरीब अधिक गरीब होत आहेत. गरीब उपेक्षितांचा विचार झाला पाहिजे. छोट्या लघु उद्योगाला चालना मिळाली पाहिजे, असेही सपकाळ म्हणाले.
काँग्रेस सरकारने सत्तेचे विकेंद्रीकरण केले, पण मोदी सरकारचे धोरण मात्र सत्ता केंद्रित करण्याचे आहे. 140 कोटी लोकसंख्येच्या देशात प्रतिनिधित्व केवळ काही आमदार, खासदार करणे कठीण आहे. म्हणून नगरसेवक, सरपंच, सभापती, महापौर असे सत्तेचे विकेंद्रीकरण केले होते. पण भाजपाला विशेषतः नरेंद्र मोदींना केंद्रात तर राज्यात देवेंद्र फडणवीस यांना सत्ता त्यांच्या हातात हवी आहे आणि यांच्या हट्टामुळे 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. प्रशासन रात्र राज सुरू असून सामान्य माणसाच्या अधिकाराला गदा आली आहे, असेही काँग्रेस प्रदेशाध्यक्ष म्हणाले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज उल्हासनगर, कल्याण, डोंबिवलीला भेट देऊन स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला, तसेच कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित केले. यावेळी ते म्हणाले की पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी गरिबी हटावची योजना राबवली, बांगलादेशाची निर्मिती केली, बँकाचे राष्ट्रीयकरण केले, तर राजीव गांधी यांनी पंचायत राज आणले, संगणक क्रांती आणली. डॉक्टर मनमोहन सिंग सरकारने सर्वसामान्यांच्या हातात पैसा कसा येईल यासाठी धोरणे आखली. प्रत्येक प्रत्येक पंतप्रधानांनी काही न काही योगदान दिले आहे, पण आताच्या पंतप्रधानांची ओळख खोटे बोलण्याच्या भांडणी लावणारा अशी आहे. मोदींचा कारभार म्हणजे हम दो हमारे दो असा आहे. आता आपल्याला लढायचे आहे आणि ही लढाई जीवन मरणाची आहे. कसे या करोंगे मरुंगीची आहे, त्यामुळे लढाईची तयारी ठेवा, असे आवाहन काँग्रेस प्रदेश हर्षवर्धन सपकाळ यांनी मेळाव्यात बोलताना केले. यावेळी प्रदेशाध्यक्षासोबत माजी खासदार हुसेन दलवाई, प्रदेश उपाध्यक्ष संघटन व प्रशासन ॲडव्होकेट गणेश पाटील, उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रोहित साळवे आणि उल्हासनगर काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.